माने इथेच राहतात का? नाही नाही, ते आपल्या मनात राहतात. बनवा बनवी मधला धनंजय माने, गुपचूप गुपचूप मधला प्रोफेसर धोंड, एक डाव भूताचा मधलं प्रेमळ भूत, रामराम गंगारामचा ममद्या, पांडू हवालदारचा हवालदार आणि धूमधडाकामधला उद्योगपती यदुनाथ जवळकर, हे आणि असे असंख्य रोल्स निभावून आपल्या सर्वांच्या मनावर राज्य करणारा एकच मराठी कलाकार अशोक सराफ. अशोक सराफ म्हणजे मराठी मनावर कोरलेली सोनेरी अक्षर. निखळ मनोरंजन, सहज अभिनय, प्र परफेक्ट टायमिंग, अप्रतिम बॉडी लँग्वेज, जबरदस्त शब्दफेक असा हा अष्टपैलू सच्चा कलाकार. विनोदी, आनंदी, करुण, खलनायकी, बालिश, बेरक्या भूमिका कोणतीही असो, त्या भूमिकेचं सोनं करण्याचं काम हे सराफ शिताफीनं करतात. आभाळा एवढ्या यशानंतरही कसं नम्र राहावं हेही शिकवून जातात. या जगात, खरोखर या जगात एकही मराठी माणूस नसेल की ज्याने या मामावर प्रेम केलं नाही, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेम पेरण्यासाठीच मामा असतो. आणि कॅमेरामॅननी एका शूटिंगच्या वेळी एका कॅमेरामॅनच्या मुलीने यांना मामा म्हणायला सुरुवात केली आणि हे सर्वांचे मामा झाले. चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस साली मुंबईत जन्माला आलेले अशोक सराफ यांना खरं तर घरातून नट बनण्याला विरोध होता. थोडे वर्ष बँकेत नोकरी देखील केली, पण आतला कलाकार काही गप्प बसू देईना आणि त्यांनी शेवटी निश्चय केला की मी जे काही करेन ते अभिनय क्षेत्रातच करेन. वयाच्या अठराव्या वर्षी ययाती आणि देवयानी या नाटकात सर्वप्रथम विदूषकाची भूमिका साकारली आणि त्यानंतर अनेक संगीत नाटकं केली. एकोणीसशे एकाहत्तर साली दोन्ही घरचा पाहुणा या सिनेमानंतर आजपर्यंत त्यांच्या चित्रपट कारकिर्दीची यशस्वी वाटचाल चालूच आहे. दोनशे सव्वीस मराठी चित्रपट, कोयला, करण अर्जुन, सिंघम असे अनेक हिंदी चित्रपट, पाच नाटकं, आठ मालिका, त्यातली हम पाच मालिका पाहिलं नाही असं कुणीही नसेल. आज तागायत त्यांना पाच फिल्मफेअर अवॉर्ड्स आणि दहा महाराष्ट्र स्टेट फिल्म्स अवॉर्ड्स मिळालेली आहेत.
महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा सर्वात मोठा पुरस्कार म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्कार. आजपर्यंत हा पुरस्कार पु ल देशपांडे, भीमसेन जोशी, बाबासाहेब पुरंदरे, लता दिदी, आशाताई, सचिन तेंडुलकर अशा दिग्गजांना मिळाला आणि दोन हजार तेवीस साली तो आपल्या कलेच्या बादशाला मिळाला, म्हणजे अशोक सराफ यांना. पन्नास वर्ष केलेल्या कलेच्या आणि रसिकांच्या सेवेचं चीज झालं असं सांगतात. एकदा स्मशानभूमीमध्ये मामांच्या फिल्मचं शूटिंग चालू होतं, त्यावेळी आपापल्या आप्त स्वकीयांची कार्य सोडून लोकांनी यांना बघायला गर्दी केली. लोकप्रियतेचं याच्यापेक्षा जास्त मोजमाप काय असू शकतं? दिसताना अत्यंत सिरियस, गंभीर दिसणाऱ्या कलाकारामध्ये रिदम अगदी मुरलेला आहे. आठवा त्यांची गाणी आणि त्यांनी केलेली नृत्य, मग मंगला हो मंगला, अश्विनी येना, हृदयी वसंत फुलताना, अगं नाच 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 राघे, अशी कितीतरी गाणी आणि त्याच्यावर नृत्य करणारे अशोक सराफ आपल्या हृदयात घर करून राहतात. चार पिढ्या एकत्र राहून ज्यांचा सिनेमा निखळपणे पाहू शकतात असा हा कलाकार. आमच्यासाठी तर आमचं बालपण म्हणजे काय, तर शनिवारी ब्लॅक अँड व्हाईट टी व्हीवर दूरदर्शनवर लागणारा अशोक सराफ यांचा सिनेमा आणि त्यांचे विनोद आठवून हसत हसत घालवलेला रविवार. आनंद आनंद म्हणजे अशोक सराफ यांना पडद्यावर पाहणे. आमचं बालपण, तारुण्य आनंदमयी आणि अविस्मरणीय करणारे अशोक मामा. यांच्या चित्रपटांची नुसती नावं आठवून पहा, चेहऱ्यावर हसू फुलणार याची शंभर टक्के गॅरंटी. अशोक सराफ हे मराठीतलं शंभर नंबरी सोनं. मी तर असं म्हणते, साऊथला रजनीकांत असेल, बॉलिवूडमध्ये अमिताभ असेल, तर आमच्याकडे त्याच्या तोडीस तोड अभिनयाचा बादशाह आहे अशोक सराफ. मी G P R sir, Smruti madam, Ashok Singh, Shashank sir आणि राम चव्हाण यांना विनंती करते की अशोक सराफ यांचं फेलिसिटेशन करा. यांचा सत्कार करणं हा सुद्धा आपल्यासाठी एक मानाचा मानाची गोष्ट आहे.